नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण उपवासाची इडली बघणार आहोत. मऊ लुसलुशीत अशी इडली, त्याचबरोबर त्यासोबत खायला चटणीसुद्धा करणार आहोत. चला तर मग लगेचच इडली बनवायला घेऊया. त्यासाठी एक कप वरईचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये पाव कप साबुदाणा. आता वरईचे तांदूळ आणि साबुदाणा आपल्याला छान वाटून घ्यायचं आहेत. असं जाडसर वाटलं तरीसुद्धा चालेल, आपला रवा कसा असतो अगदी त्याप्रमाणे. आता ह्यामध्ये पाऊण कप आपल्याला किंवा अर्धा कप दही घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण आपल्या अंदाजाने वाटायचं. इथं अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे, दही अर्धा कप आणि पाणी ह्यामध्ये अर्धा कप घालून असं वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं वाटलेलं जे बॅटर आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून झाकून बाजूला ठेवून देऊया. तर जास्तीत जास्त पंधरा ते वीस किंवा अर्धा तास आपण हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता अर्धा तासानंतर चेक करूया. तर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि Enoचं मी एक पाकिट घालत आहे, तर तुम्ही इथे सोडा घातला तरीसुद्धा चालेल. एक चमचा सोडा घाला किंवा Eno घाला आणि छान मिक्स करून घ्या. मस्तपैकी अगदी फुलतं हे पीठ. तर Eno घातल्यावर किंवा सोडा घातल्यावर थोडंसं यामध्ये पाणी घाला, म्हणजे ते Eno ॲक्टिवेट होतं आणि छान फुलतं हे पीठ. मस्तपैकी मऊ लुसलुशीत अशा याच्या इडल्या तयार होतात. आता पीठ तर आपलं तयार झालेलंच आहे. तर आता इडलीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याला सगळीकडे छान तेल लावून घ्यायचं आहे. आता बघू शकता मस्तपैकी आपलं इडलीचं पीठ तयार झालंय. आता मी या भांड्याला तेल लावून घेते आणि यामध्ये आता इडलीचं पीठ टाकूया. अगदी गच्च भरायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची. आणि अशा प्रकारे सगळ्या ट्रेमध्ये मी आता इडलीचं पीठ टाकून घेते. तोपर्यंत गॅसवर कुकरमध्ये पाणी तापत ठेवलेलंच होतं. आता यामध्ये स्टँड ठेवायचे, झाकण लावून टाकायचे. कुकरचं झाकण लावत असेल तर त्याची शिट्टी मात्र काढून टाकायची. आता दहा ते पंधरा मिनिटं आपण इडली वाफवून घेणार आहोत, तोपर्यंत त्याची चटणी करून घेऊया. ती इथे मी अर्धा कप ओलं खोबरं घेतलंय, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये कोथिंबीर घालायची. इथं कोथिंबीर नसेल खात, नाही घातली तरी चालेल. जिरे घाला, मीठ घाला, थोडीशी साखर घाला आणि थोडं पाणी घालून छान वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपली ही खोबऱ्याची चटणीसुद्धा मस्तपैकी तयार झालेली आहे. तर तोपर्यंत आता दहा ते पंधरा मिनिटं झालेलेच आहेत, आपली इडलीसुद्धा तयार झाली आहे. तर झाकण उघडून बघूया. वाव, मस्तपैकी बघू शकता मस्त फुललेले आहेत इडल्या. थोडंसं थंड झालं की म्हणजे कोमट झालं की आपण इडली लगेच काढून घेणार आहोत. तर आता इडली काढून घेऊया आणि तुम्हाला दाखवते इडली. मस्त जाळीदार झालेली आहेत बघा आणि अगदी सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत. हे बघा, खूप छान लागतात खायला. तर तुम्ही सुद्धा उपवास असेल तर नक्की एकदा हे इडली करून बघा, खूप छान होतात, सगळ्यांनाच आवडतील. इडली तर छान झालीच आहे, त्याबरोबर खोबऱ्याची चटणीसुद्धा अगदी चटकदार झालेली आहे. तर मग सर्व करूया.
इडली आहे, चटणी आहे, त्याबरोबर गरमागरम इडलीवर साजूक तुपाची धार टाकायची आणि वाव, त्याबरोबर ताक तर आलं, मग तर काय विचारायलाच नको. मस्तच बेत झालेला आहे. तर करताय ना मग तुम्ही पण या उपासाला इडली आणि चटणी, त्याचबरोबर थंडगार ताक. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.